हॅलो नमस्ते, कस काय पब्लिक. तर पुन्हा एकदा आपण FREE FIRE game खेळणार आहोत आणि याच्यात खूपच जबरदस्त काम होणार आहे आज. तर आज काहीच बोलायचं नाही भाई, FREE FIRE खेळून बघून आपण कसं आहे तर, कारण की फर्स्ट टाईम खेळतो मी गेम. काहीतरी नवीन चेंजेस वगैरे असतील तर भाई अरे खेळता कसं, अरे हे काय उडवलं भाई त्यांनी मला. खूप दुरून गोळ्या मारतोय. ए के फोर्टी सेवन देऊन दिली माझ्याजवळ. मला वाटत नाही की ए के फोर्टी सेवन काही जास्त किल होतील, पण तरी पण दोन जणं उडवली मी. याची गन घ्यावी का? इ- इथं कोण आहे? बाजूला कोणीतरी आहे, बोचा आहे कोणतरी. मला असं वाटतं इकडं बघावं लागेल मला कोणतरी. ओ भाई वरती, ओ काय इतकं बेकार कोण मारतं भाई, वेगळाच विषय करून टाकला यांनी तर डायरेक्ट. चला पुढं जाऊन बघू आपण काय विषय आहे का, बघूया. अरे बापरे, जबरदस्त तरीकेने मारलेलं भाईला. इथं लालपरी, लालपरीला उडवू आपण सगळ्याजवळ. कोण आहे, कुठे आहे, कोणी दिसत नाही इकडं पण, तरी पण बघू आपण. अरे भाई, हे स्कर्टवाली, लाल स्कर्टवाली खूप डेंजर आहे. मला वाटतं गेम संपल्यावर हिला भेटावं लागेल. कुठून कुठून मारते भाई खूप. पण तिला पण आपण हेडशॉट देणार आहे, कारण तुमचा भाऊ पण कमी नाही भाई. इथं कोण आणार आहे कुठनं? अरे कोणती बंदूक वगैरे आहे भाई हिच्याजवळ? गन खूप डेंजर दिसते हिच्याजवळ. कोपऱ्यातून आलेला आहे, कोपऱ्यातच जाणार. सहा किल केले तुमच्या भाऊने तरी पण. अरे कुठून गोरी गोरी पान कुठं गेली, पळाली. ब बॉम्ब फेकलाय भाई कोणतरी. ओरो भाई, बॉम्ब आहे का बॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे. इतका छोट्या बॉम्बने इतक्या प्रेशर आलं की खतम करून टाकलं त्यांनी. पाणी चालू आहे म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये पण तर ढगाळ आणि पाणीचं वातावरण आहे, म्हणून इथं पण पाणी चालू आहे गेममध्ये. ओ भाई, किल झालेला आहे. FREE FIRE खेळून तर बघला जबरदस्त आलं आहे. अजून एक मोठा राऊंड खेळणार आहे आपण. तो तो आपण सध्या बॅटलने सुरुवात करते, कारण की छोट्या छोट्या ह्याच्याने शिकायला मिळेल आपल्याला. पुढं बघूया कुठं आहे. आली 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 भाई, खूप डेंजर आहे या, खूप डेंजर आहे. याच्याजवळ वाचावं लागेल. बॉम्ब फेकला बाई. अरे यार, पण तुमच्या ओला अमरताचं वरदान नाही. पुढं बघू आता काय विषय तर. चला जाऊया पुढं. कुठे कोणीच नाही दिसत आहे इथं, तर पुढं जाणावं लागेल असं वाटतं मला. कुठे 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 शोधावं लागेल. लप लपावं याच्यासाठी लागतंय मला, कारण समोरची जी टीम आहेत आणि त्याच्यातले मेंबर्स हे खूप डेंजरस आहे बघा. टोपी वगैरे घालून बाई पूर्ण हॅकरसारखे खेळतात ते. आणि आपण तर आता चालले मुलं आहेत, कसे खेळणार. पण तरी पण आपण रिवेंज घेऊ सारखे विषय आहे आपला. दिला ना बाई फटका. माझे टीम मेंबर कुठून मारतात त्यांना मलाच समजत नाही. पुढं बघावं लागेल. ओ भाई, ही काय विषय हा, कुठनं पण येत आहे भाई. पुढं बघावं लागेल मला असं वाटते. कुठे शोधावं लागेल. म्हणजे दोन बॅटल केलेलं आहे मी पंधरा पंधराच्या. आता एक संपल्यानंतर पुन्हा एकदा लागणार आहे, तिच्यात पण आपण बघूया काही हात चाल चालता का नाही आपले.
कुठे समोरचा काही विषय वेगळाच वाटतो मला. चला बघूया आपण इकडं तिकड. अरे यार कोणीच नाही. मी भरोसा नाही ठेवू शकत बाई, केव्हा पण काही पण होतं इथं. बिलकुल नाही, रिस्क घ्यायचंच नाही. आला आला आला, दिला भाई. किल झाले, दहा किल झाले आपले. समोर हडप हडपसर भाई, दुरूनच देईल मी हिला, बघा तुम्ही. दिला दिला, हिला पण दिला, याला पण. बारा किल झाले आपले. ओय समोरून कुठे कुठून मारते भाई? अरे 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 अरे, दिसायला तर हवा, कोणी दिसत नाही इथं. समोरची माझी कॅपॅसिटी संपली बाई गेम खेळून खेळून. मला नाही वाटत कोणी येणार. अरे अरे, मला वाटतं एकच गेम खेळावं लागेल, तेव्हाच ही पूर्ण विषय संपणार आहे. इतकीच बॅटल खेळतो मी, पुढची बॅटलमध्ये बघू आपण काही होतं का नाही होतं. तसंच आपण विक्ट्री मारून देऊ असं वाटतं मला. झालेले तेरा किल आपले. पुढं कोणी आहे का? हा भाई, याला देतो मी. चौदा झाले आपले, एक किल आणि मग गेमच संपवून टाकू आपण पूर्ण. कुडून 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 भाई, झाली विक्ट्री, झाली झाली भाई आपली विक्ट्री. भेटूया पुढच्या गेममध्ये पुन्हा.